नमस्कार, जय शिवराय. स्वागत आहे आपलं ओम पाटील आंतरवलीकर या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर काय लोकांचं म्हणणं आहे, जरांगे फॅक्टर महाराष्ट्रात चालला नाही असं म्हणणाऱ्याला मला एकच सांगायचं आहे, अहो जरांगे फॅक्टर तुम्हाला कळालाच नाही तर महाराष्ट्रात चालला कसा आहे हे तुम्हाला कसं कळणार? अहो शेठ, ज्यावेळेस खासदारकीची निवडणूक झाली त्यावेळेस जरांगे पाटलाने अठ्ठावीस सभा घेतल्या. त्या सभेच्या जीवावर महाविकास आघाडीचे बरेच खासदार निवडून आले आणि महायुतीचे चांगले चांगले खासदार पडले. आणि ह्या निवडणुकीला जरांगे पाटलांनी एकही सभा घेतली नाही. आणि काय लोकांचं म्हणणं आहे, तो छगन भुजबळ म्हणतो की माझ्या येवल्यात येऊन त्यांनी फेरफटका मारला. फेरफटका नाही, एक सभा जर घेतली असते ना तर पुंगेटाईट झाले असते भाऊ. आणि राहायला प्रश्न आता पुढला सांग, एकही सभा विधानसभेला घेतली नाही तर महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला आणि जरांगे फॅक्टर कसा चालला नाही. तो एक हाके एक म्हणतो की नाही का जरांगे फॅक्टर हा चाललाच नाही. अरे तुला काय कळणार जरांगे फॅक्टर, तो जरांगे पाटलाला ओळखलंच नाही अजून. आणि तू ज्यांच्या सभा घेतल्या ना त्याच्यातलं एक पण नाही आला आणि चालला आमचे पन्नास टक्के मी याचं प्रतिनिधित्व करतो आणि मला गृहमंत्री करा, मला अर्थमंत्री करा. अरे लायकी तरी कर तुझी. हा, ज्यांना आरक्षण नाही, ज्या धनगर समाजाला आरक्षण नाही त्यांच्याकडून बोलायच्या ऐवजी दोन समाजात भांडणं लावतो, ओबीसी आणि मराठा. हे एका ताटात जेवणारे लोक होते. अरे कुजामुळं भांडणं लागले आणि चालला सांगायला जरांगे फॅक्टर चालला नाही. अरे जरांगे फॅक्टरनी चांगल्या चांगल्याला लोळवलंय, तुझ्यासारख्याला तर कळणारच नाही. अहो दोन हजार एकोणावीसला मराठ्यांचे एकशे सदुसष्ट आमदार निवडून आलते आणि ह्यावेळेस दोनशे चार आले, दोनशे चार. उघडा डोळे बघा नीट, आणि याच्यातलेच काय मंत्री होणार आहे. सुधरा कुत्र्यांनो. आणि तुम्ही म्हणता बाई जरांगे फॅक्टर चालला नाही. आता कळेल तुम्हाला सामूहिक उपोषणाला कसे हादरते डबल मराठे महाराष्ट्र, एक मराठा सहा कोटी मराठा. जय शिवराय. परत म्हणू नका जरांगे फॅक्टर चालला नाही. धुपन निघलंय धुपन.